नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्री उपवासानिमित्त उपवासाची पापडी बनवून दाखवणार आहे. तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा उपवासाचा कुरकुरीत स्नॅक्स एकदा नक्की बनवून पहा. कोणतीही पूर्वतयारी न करता, साबुदाणा न भिजवता पाहू शकता कसा कुरकुरीत झालेला आहे. उपवासाचे वेफर विकत आणण्यापेक्षा एकदा हा पदार्थ बनवून पहा, घरच्यांना सर्वांना भरपूर आवडेल. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर इथे ह्या स्नॅक्स बनवण्यासाठी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे आणि गॅसला मंद आचेवर ठेवायचा आहे. साबुदाण्याला दीड ते दोन मिनिटापर्यंत मस्त एकदम खरपूस भाजून घ्यायचा आहे. रंग वेगळा होता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला कपाचं माप कळत नसेल तर एखादी वाटी सेट करून घ्या, त्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचा आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकत नाही, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर मंडळी, दीड ते दोन मिनिटापर्यंत साबुदाण्याला हलकसं मी भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यामधला ओलावा निघून जातो दीड ते दोन मिनिटापर्यंत भाजून घेतल्यावर. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड झाला की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि साबुदाण्याला शक्य असेल तितका आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. साबुदाण्याला आपल्याला असं एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटून घेतलं की आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्याच कपने एक कप वरईचे तांदूळ वापरायचे आहेत, म्हणजेच की ह्याला भगरसुद्धा बोललं जातं. आता ह्या दोघांना आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता, वरईचे तांदूळ आणि साबुदाणा असं बारीक रव्यासारखा एकदम बारीक झालेला आहे. जास्त बारीक होत नाही, शक्य असेल तितकं आपल्याला ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पण जशी मी तुम्हाला पद्धत दाखवली, अगोदर साबुदाणा आपल्याला वाटून घ्यायचा आहे, कारण की तुम्ही या दोन्ही जिन्नसांना एकत्रच वाटून घेतलं तर बारीक वाटलं जाणार नाही. म्हणून अगोदर साबुदाण्याला शक्य असेल तितकं बारीक करायचं आहे भाजून घेतल्यावर, नंतर मग तुम्हाला वरीचे तांदूळ वापरायचे आहे. चला तर मंडळी, आता पुढच्या स्टेपसाठी आपण किचनकडे वळूया. तर इथे एक पॅन घ्यायचा आहे किंवा कढाई घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला एक मोठी पळी तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे तेल आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं, एक चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चटकायला लागले की दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत, ओल्या लाल मिरच्या आहेत, सोबतच दोन हिरव्या लाल मिरच्या. तुम्ही वाटलं तर चिली फ्लेक्स वापरलं तरी चालेल. आता काही सेकंद आपल्याला या सर्व जिन्नसांना परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. फक्त तीस ते चाळीस सेकंदच ह्यांना परतवून घेतलेला आहे. मिरचीचा रंग वेगळा झालेला नाही, फक्त कच्चेपणा यांचा निघून गेलेला आहे, म्हणजे यांचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आता ह्यावेळेस इथे आपल्याला ज्या कपने आपण दोन्ही साहित्य मोजून घेतले होते, दोन्ही जिन्नस मोजून घेतले होते, साबुदाणा आणि वरीचे तांदूळ, त्याच कपने आपल्याला पावणे दोन कप पाणी टाकायचे आहे. हे झाला एक कप आणि अर्धा कपापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पावणा कप. टोटल झालं पावणे दोन कप पाणी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. मीठ चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. आता आपल्याला गॅस मध्यम आचेवर करून ह्याला छानशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता पाण्याला काय मस्त खळखळून उकळी आलेली आहे. आता काय करायचं, संपूर्ण पीठ आपल्याला या पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. वरईचं तांदळाचं आणि साबुदाण्याचं असं संपूर्ण पीठ काढलं की पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि खालीपासून मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्हाला वरईचे तांदूळ वापरायचे नसतील तर तुम्ही राजगिऱ्याचे पीठ किंवा शेंगाड्याचे पीठ वापरू शकता. फक्त तुम्हाला साबुदाणा कंपल्सरी वापरायचा आहे, तो पदार्थ कॉमन आहे. आता का कॉमन आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला पुढे सांगतो. अगोदर चांगल्या प्रकारे संपूर्ण पीठ पाण्यामध्ये एकजीव करून घेऊ आणि गॅसला मंद ठेवायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटं चांगल्या प्रकारे ह्याला परतून घ्यायचं आहे. पीठ चांगलं शिजायला पाहिजे. दोन ते तीन मिनिटापर्यंत आपल्याला असं चांगल्या प्रकारे पीठ शिजवून घ्यायला पाहिजे, कच्चेपणा राहायला नाही पाहिजे. असं गुठळ्या पडत असतील तर असं चमच्याने दाब देऊन देऊन त्या गुठळ्या मोडून काढायच्या आहेत. तीन मिनिटं झालेली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि काय करायचं आहे, लगेच झाकण लावायचं आहे. झाकण का लावायचं, या वाफेमध्येच या पिठाला कोमट थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे पीठ पुन्हा शिजलं जाईल. तर मंडळी, जोपर्यंत आपलं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण मस्त खमंग चटणी बनवून घेऊ उपवासाची. तर इथे मिक्सरचं लहानसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणीची चव आणि बाइंडिंगसाठी इथे आपल्याला दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत किंवा भाजलेल्या शेंगदाण्याचे पावडर घेतलं तरी चालेल. एक चमचा जिरे, एक इंच आलं असं लहान तुकडे करून घ्या, बारीक वाटलं जाईल. चव चांगली येण्यासाठी इथे आपल्याला दोन चमचे दही वापरायचे आहे. दही नाही वापरायचे असेल तर तुम्ही एक लिंबाचा रस किंवा अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगोदर ह्या जिन्नसांना एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मग तुम्हाला गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून तयार झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी ना जास्त घट्ट ना जास्त पातळ अशी मध्यम टाईपमध्ये ठेवलेली आहे. चवीला एकदम बेस्ट लागते. अशी चटणी तुम्ही सुद्धा बनवा. ह्याला फोडणी देण्याची काहीच गरज नाही, कारण की ही अशीच चवीला बेस्ट लागते. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि नाश्त्याची तयारी करायला घेऊ. एक दहा ते बारा मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. पीठ थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये हात टाकू शकतो आणि ह्या पिठाला चांगलं मळू शकतो असं पीठ झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक बटाटा किसून घ्यायचा आहे. मोठ्या साईजचा एक बटाटा आहे, उकडलेला बटाटा आहे. तुम्ही दोन लहान बटाटे सुद्धा किसून घेऊ शकता. बटाटे वापरल्याने चव तर चांगली येते, शिवाय बाइंडिंग सुद्धा येतं. मी तुम्हाला पीठ शिजवताना सांगितलं होतं की शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता, पण त्यामध्ये एक कॉमन पदार्थ आहे साबुदाणा तुम्हाला वापरावाच लागेल, कारण की साबुदाण्याने परफेक्ट बाइंडिंग येते, म्हणून साबुदाणा वापरणं गरजेचं आहे. साबुदाणा नाही वापरलं साबुदाणा नाही वापरलं तर पीठ एकदम कोरडं होईल, ते फाटतच जाईल, म्हणून साबुदाणा वापरणं फारच गरजेचं आहे. बटाट्याला बारीक छिद्राच्या किसणीनेच आपल्याला किसून घ्यायचा आहे, मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घेऊ नका. असा चांगल्या प्रकारे बटाटा किसून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याची जाडसर पावडर टाकायची आहे. चव चांगली येते, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही वापरायचं तरी चालेल, पण शेंगदाण्याने चव चांगली येते. आता चांगल्या प्रकारे शेंगदाणा आणि बटाटा या मिश्रणामध्ये एकजीव करायचा आहे आणि आपल्याला ह्याचा एक पिठाचा मळून गोळा तयार करायचा आहे. मिश्रण थोडंसं हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून घ्या, पण पाणी वापरू नका. पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण की आपण ह्याला पाण्यामध्ये शिजवलेलं आहे. जास्त प्रमाणामध्ये पाणी वापरला तर मिश्रण सैल होण्याचे जास्त चान्सेस आहे, मग स्नॅक्स बिघडू शकतो, म्हणून पाणी नाही वापरायचं आहे. तर मंडळी पाहू शकता मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. ना जास्त सैल आहे ना जास्त घट्ट आहे, मध्यम टाईपमध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आता ह्याच्यामधलं थोडंसं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. लिंबाचा आकारापेक्षा एकदम कमी आकाराचा आपल्याला गोळा बनवायचा आहे. असं लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता इथे असं प्लॅस्टिक घ्यायचं आहे आकार देण्यासाठी आणि प्लास्टिकच्या आतील बाजूने थोडंसं तेल लावायचं आहे शेंगदाण्याचं, किंवा तुम्ही उपवासाला कोणतं तेल वापरता ते तेल लावू शकता. आणि हा गोळा असं प्लॅस्टिकच्या मधोमध ठेवायचा आहे, वरतून हे असं प्लॅस्टिक कव्हर करायचं आहे. वाटी घ्यायचं आहे, वाटीच्या पाठच्या साईडने असं याला फक्त दाब द्यायचा आहे, फक्त चपटा करायचा आहे. भेगा पडत असतील भेगा पडू द्या, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. असा आपल्याला वेफरसारखे आकार काढून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. अगोदर सर्व असे आपल्याला पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत, म्हणून याला पापडी असं नाव दिलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व पापड्या मी तयार करून घेतो आणि तळण्याची पद्धत ही खूपच सोपी आहे. व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल. तर मंडळी या पापड्या तळण्यासाठी इथे अगोदरच मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल आपल्याला मध्यम टाईपमध्ये मध्यम गरम पाहिजे. चांगल्या प्रकारे तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये एक एक करून आपल्याला पापड्या सोडायच्या आहेत. पाहू शकता असं पापड्या वर येतात लगेच तळायला घेतल्यावर आणि कमीत कमी तीस ते चाळीस सेकंद एका बाजूने अगोदर तळून घेऊ, नंतर याला उलटून घ्यायचं आहे. तोपर्यंत याच्यामध्ये झारी किंवा चमचा चालवायचा नाही. तर मंडळी तीस ते चाळीस सेकंद झालेले आहेत, हलकासा कुरकुरीतपणा आलेला आहे. आता उलटून घ्यायचा एक एक करून, असं एक एक करून उलटून घ्यायचं आहे. अजिबात घाई करायचं नाही आणि अजिबात गॅसला मंद ठेवायचा नाही. गॅसला मंद केला तर ह्याला तेल पकडणार. असं उलटून पालटून चांगला वेळ देऊन ह्याला तळून घ्यायचा आहे. मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता तीन ते चार मिनिटापर्यंत मस्त ह्याला उलटून पालटून चांगला रंग येईपर्यंत ह्याला तळून घेतलेला आहे आणि मस्त असं कुरकुरीतपणा आलेला आहे. रंग तर एकदमच सुरेख आलेला आहे. पाहू शकता अशा पापड्या बनवून ठेवल्या की चार ते पाच दिवसापर्यंत तुम्ही ह्याला बंद डब्यामध्ये ठेवून सुद्धा खाऊ शकता. पाहू शकता मंडळी जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि तेल जास्त पीत नाही, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. अशाच पद्धतीने सर्व पापड्या तळून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. नऊ दिवस उपवासामध्ये तुम्ही केळीचे वेफर, बटाट्याचे वेफर असे वेफर तुम्ही छोट्या भुकेसाठी खातच असता, पण एकदा साबुदाणा आणि वरईचे तांदूळ वापरून असे पापडी बनवून पहा. खरंच मंडळी इतके कुरकुरीत आहे आणि इतके खुसखुशीत आहे, तुम्ही प्रत्यक्षात तुम्ही बनवून पहा तरच तुम्हाला कळेल. मोठेच काय लहान देखील याला आवडीने खातील. पाहू शकता हे पहा जबरदस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहेत. जिभेवर ठेवताच विरघळणारी ही उपवासाची पापडी एकदा बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.